तर मित्रांनो, आता आपले पातोळे जवळजवळ करून झालेले असत आणि आता ते टोपात ठेवतो. पातोळे रेडी झालेले असत. I I, गरम आहे. नमस्कार मित्रांनो, तर आज असा नागपंचमी आणि नागपंचमी म्हटल्यानंतर कोकणात पातोळे, म्हणजे जो नागदेवताक नैवेद्य दाखयतात ते पातोळे प्रत्येक कोकणातल्या घरात करतात आणि सगळेजण करतात. तर आमच्या पण घरात चालू असत पातोळे करणं. तर पातोळे जर कोणाक माहिती नाही नक्की काय, तर बघा पातोळे कसे करतात आणि कसे खातात सुद्धा ते आणि खयच्या पानातनी करतात काय, तर सगळं तुमका आज मी दाखवतोय. चला तर मित्रांनो, हे बघा, हे असतात हळदीचे जे पान असतं ना, त्याचीच मग हळदीचं पान जे असतं ना, त्याचे खोले असतं ते बाई करता आता. हळदीच्या पानाचे खोले जे असतात त्याच्यावर पातोळे बनवले जातात आणि पीठ मळून घेतलेला आणि ह्या खोबरा आणि तसं तर खोबरा असतं तर काय घातलं याच्यात? गोड घातले मग गोड घातलेला असं. आणि बघा, अशा प्रकारे पातोळ्यामध्ये लाटून घेऊया आणि त्याच्यावरती जे पीठ आता थापूया. तरी पहिली पातोळी तयार जाता. बघा, अशा प्रकारे करतात ती. मध्ये पाणी लावूया, डायरेक्ट चिकट चिकट होता आणि त्याच्यानंतर या खोबरा घालूया वरती पातोळ्याच्या आणि अशी दपटूया. तर झाली आपली पातोळी रेडी. त्याच्यानंतर अजून पुढे प्रोसेस असा, चुलीर ठेवूया ती. गोड आणि खोबरा मिक्स करून त्याचो कलर असो कसो येईल आता?
गोड घातला का कलर कसं?
गोड घातला कलर असो येतो, बरोबर. आणि मित्रांनो, ही हळदीची पानं जी असतात ना, तेका ना जबरदस्त म्हणजे जेव्हा तुम्ही उकडत ठेवतात ना पातोळे तेव्हा जो असो असो वास नाही ना, पण जेव्हा तुम्ही उकडत ठेवतलेत ना पातोळे तेव्हा जो वास येता ना हळदीच्या पानांका तो म्हणजे वास एक वेगळोच वास असता. आणि ही जी वाईब असता ना नागपंचमीच्या टायमाची ते इसूनच चालू जातात. आता थोड्याच दिवसांनी गणपती येवचो आसा, सगळ्यांका माहितीच आसा, सांगूची गरज नाही तारीख वगैरे. तर हयसून ती वाईब चालू जाता ना नागपंचमीपासून, मागीर गोकुळ अष्टमी, मागीर सगळा ते फुडें फुडें सण लागत जातात सगळे. तर सांगूचा एकच हा काय, पारंपरिक पद्धतीने जे केलेले असतात ना आपले हे जे गोष्टी करतात, हे आता जी पातोळ्याची जी चालू असतात ती जवळजवळ आम्ही बघतो आता लहानपणापासून, म्हणजे जवळजवळ आता साजली 20-30 वर्ष झाली बघतो आता आम्ही पातोळे कसे करतात, काय करतात आणि खाऊक पण जबरदस्त लागतात. तर तुम्ही बघित राहा कसे करतात ते व्हिडिओमध्ये. या पूर्ण प्रोसेस दाखयतले आज कसे करतात ते. तुमच्या घरात सुद्धा करीत असतले पण तुम्ही दाखवच्यात नाही, मी दाखवते तुमका. आणि मित्रांनो बघता बघता हे बघा 3 3 6 7 9 10 10 एक पातोळे आपले रेडी झालेले असतात. थंयसर काय हे हे नाही जातले ओके. आणि हडे हा बघा आमचा बाय माय गर्ल, याचे सुद्धा व्हिडिओ लवकरच येतले, जरा वाईट मोठा जाऊन दे माझ्या बरोबर. काय अनु काय सांगता, काय म्हणते ग, काय नाही अय हा बघा हा सांगल्यान तिने हाय म्हटल्यान सगळ्यांका बेबी गर्ल. तर मित्रांनो आता आपले पातोळे जवळजवळ करून झालेले असत आणि आता ते टोपात ठेवतो बघा. त्या टोपाची बुडी काय हा?
पाणी.
हा काय हा?
पाणी करटे घालू.
पाणी आणि जे नारळाचे करटे असतात ते घालूया.
तर ते पाना ठेव.
ते कशासाठी घालतात?
त्याच्यावर ते पाना.
हा, त्याच्यावरती पाना केळीची आणि आणि त्याच्यावरती आपले पातोळे ठेवचे असतात.
बुडणार नाही. उब येता.
हे बघा असे वरती लावून घेऊया पातोळे. सगळे आता लावून घेतल्यानंतर ना डायरेक्ट करून चुलीत ठेवले. काय जवळजवळ कितको वगत वाट बघूया? अर्धो तास का एक तास?
अर्धा तास.
अर्धो तास किंवा त्याच्यापेक्षा जरासं जास्त उकडावं येते. हं? तर झाले सगळे लावून, आता त्याच्यावरती असं झाकण ठेवूया.
झाकण. आणि उभे ठेवूया.
ओके, आता आपले बनवून रेडी झालेले आहात. आता उकडूक ठेवतलो. मित्रांनो, आपले आता पातोळे जे असत ते गॅसवर ठेवलेले असत. हे बघा, आता थोडा टाइम लागतलो. तर मित्रांनो बघूया, खूप वेळ झाला होता, थोडा वेळ. बघू शकता. वास तर अजून येऊ नये. पातोळे रेडी झालेले असत. आय गरम आहे. पातोळे रेडी झालेले असत. हे बघा मित्रांनो, पातोळे रेडी झालेले असत, मस्तपैकी गरम गरम. मित्रांनो, हे असत लाये आणि हे नागोबाक प्रसाद दाखवतो असता लायाचो. आपला ह्या असा खोबरा, गोड वगैरे त्याच्यात आतमध्ये घालून आणि त्याच्यात दूध घालतो आता. नागोबाक प्रसाद दाखवतो. तर मित्रांनो, हो बघा, पाऊस पडताच असा आणि जो आमचो नागोबा वगैरे जो असता ना, तो असता आपल्या जुन्या घरात समोरच्या. तर घेऊन जाते आता मी. अगरबत्ती दी, अगरबत्ती भिजतली पावसात.
भिजन भिजली.
आणि बरी पेटतात.
हो इथं आणि माचीस काय?
ते असं बरं.
मी चालले आता, अगरबत्ती घेतली आणि नैवेद्य घेतले. छत्री दे. आता मित्रांनो, ह्या असा आपला जुना घर. जुना घर म्हणजे नवीन हा घर, पण आपला जुना घर म्हणतात याला. मित्रांनो, हा बघा नागोबा. लाईट नाही वाटतं, काढलं ना.
बुडलो करू का?
काढतोय.
पाठी पाठी. मागे ठेवलं तो पडतं पडतं. पुढं मागे घे.
काय मागे?
पुढं ठेवलं तू मागे घे.
काय मागे?
ऐक.
अगरबत्ती लावू अडवू ना.
नाही.
ठेव ना. पुरे पुरे. तर मित्रांनो, आता नागोबा प्रसाद वगैरे दाखवलेला असा आणि आता मित्रांनो, फायनली आपले पातोळे रेडी झालेले असत आणि बघू शकता तुम्ही, हे बघा. हे बघा, फायनली आपले पातोळे रेडी. ओके. तर मित्रांनो, टेस्ट करतो आता पातोळे. बरं, गरम गरम खाऊक मजा येता. तर मित्रांनो, ह्यो होतो नागपंचमीचो आमचो पातोळ्याचो कार्यक्रम आणि नागपंचमी. तर मित्रांनो, व्हिडिओ जर आवडली तर नक्की लाईक, शेअर, कमेंट आणि सबस्क्राईब करू विसरू नका. तर पुन्हा एकदा घेऊन येतो तुमच्यासाठी नवीन व्हिडिओ आणि बेल आयकॉनचा बटन जो असा ता दाबूक विसरू नका, कारण ता जर दाबल्यात तर तुमका माझे येणारे नवीन नवीन व्हिडिओ सगळे दिसत राहतले. चला तर भेटूया पुन्हा एकदा नवीन व्लॉगमध्ये. तसं मी पातोळे एन्जॉय करतोय, तुम्ही सुद्धा पातोळे एन्जॉय करा.